नमस्कार मित्रांनो, अहो तुमचा मित्र प्रकाश अजून एका मूवी बद्दल माहिती सांगायला आलाय की तो बरं कुठं जाऊ नका, ही संपूर्ण व्हिडिओ बघा. अहो मी कुलीबद्दल सांगणार आहे. रजनीकांतचा मल्टीस्टारर कुली आहे का नाही, त्यामध्ये एक आपला बॉलिवूडचा सुपरस्टार बी दिसणार आहे. मग ह्यामध्ये कोण कोण आहेत कोण कोण नाही हे सगळं सांगतो बघा, कुठंच जाऊ नका. अहो रजनीकांतचा कुली हा चित्रपट सध्या खूप व्हायरल होत आहे, त्याचं ट्रेलर हो. अहो रजनीकांतचा मूवी म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे ना, सोने पे सुहागा. अहो मित्रांनो, या चित्रपटात अनेक मोठे स्टार दिसणार आहेत आणि या चित्रपटात बॉलिवूडचा एक खान बघायला मिळणार आहे. आता कोणता खान हे तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टला सांगेन आणि जर तुम्हाला माहिती असेल तर व्हिडिओवर कमेंट द्या मस्तपैकी आणि व्हिडिओला लाईक करा हो. चला तर मग बघूया यामध्ये कोण कोण आहेत ते. कुली हा तमिळ चित्रपट सध्या लय व्हायरल व्हायला लागलाय. हा एक ॲक्शन मूवी आहे आणि चौदा ऑगस्टला हो रिलीज होणार आहे. अहो मित्रांनो, त्याचं डायरेक्ट कोण केलंय माहिती आहे काय? डायरेक्शन लोकेश कनगराज यांनी. अहो साऊथचा डायरेक्टर आहे हो त्यो. मित्रांनो, बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट ऋतिक रोशन आणि junior N T R starrer War two आहे का नाही, वॉर टूचं पण लय वार चाललंय, त्याच्यासोबत टक्कर द्यायला येणार आहे. आता कुठला मूवी चांगला ही वेळ सांगेल. अशा परिस्थितीत आपण आता प्रेक्षकांना कोणता मूवी आवडतोय हेच बघणार आहोत. मित्रांनो, कुलीमध्ये साऊथ सिनेमाचा मेगास्टार रजनीकांत आहे बरं का, मेन रोल मेन हिरो. त्याच्याशिवाय साऊथचे अनेक मोठे स्टार्स पण याच्यामध्ये दिसणार आहेत. तसेच या मूवीमध्ये बॉलिवूडचा खान देखील आहे. आता चित्रपटाच्या स्टारकास्टवर एक नजर टाकली तर कोण कोण आहे तेच मी तुम्हाला आता पुढे येणाऱ्या काही मिनिटांमध्ये सांगतो बरं का. कुलीमध्ये रजनीकांत देवाच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे आणि प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणार आहे. अहो वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी म्हातारं एवढं पुढं जातंय रजनीकांत. अहो म्हातारा असून एवढा भारी पिक्चर काढतोय. ऍक्शन सीन बघा त्याचे, लय भारी ऍक्टर आहे राव हे, भल्या भल्यांना असलं जमत नाही. अहो मित्रांनो, नागार्जुन बरं आहे बरं का याच्यात. म्हणजेच या चित्रपटामध्ये साऊथचा मेगास्टार अभिनेत्यापैकी एक आहे म्हणजे नागार्जुन, आणि तो काय करतोय, सायमनच्या भूमिकेत दिसणार आहे. आता विलन हाय का हिरो हाय तुम्हाला ही मूवी बघितल्यावरच कळेल बरं का. हलक्या फुलक्या भूमिका निभावणारा सैबियन शाहीर बी आहे बरं का याच्यामध्ये. त्याच्या दमदार अभिनयासाठी प्रसिद्ध असलेला अभिनेता म्हणजे सौबिन शाहीर देखील कुलीमध्ये मुख्य भूमिका साकारणार आहे आणि त्याची भूमिका एकदम मस्त आणि जबरदस्त असणार आहे.
मूवी कुठली बी असू दे हो, पण त्यामध्ये हिरोईन कुठली? तर हिरोईन आहे श्रुती हसन. श्रुती हसन मुख्य भूमिका साकारणार आहे आणि तिचं ह्या भूमिकेचं नाव आहे प्रीती. मित्रांनो, खूप चांगलं असं हे काम केलं असणार आहे श्रुती हसननं. मल्टी टॅलेंटेड आहे हो श्रुती हसन. ऍक्टिंग मध्ये पण लय भारी आहे बरं का ती. मित्रांनो, तुम्हाला बाहुबली मधला कटापा माहिती आहे का हो? तो बी ह्या मूवी मध्ये आहे. त्यांचं खरं नाव आहे सत्यराज आणि राजशेखर नावाने ते भूमिका पार पाडणार आहेत आणि प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं की बॉलिवूडचा खान या सिनेमामध्ये आहे, तो कोणता मीच तुम्हाला आता सांगणार आहे. अहो, या चित्रपटामध्ये आमिर खानने देखील काम केलेलं आहे आणि त्याची भूमिका बघण्यासाठी खूप मी उत्सुक आहे आणि तुम्ही देखील असाल हो. कुली सर्वांनी बघायला जावा. रजनीकांतचा मसालादार मूवी म्हणजे एकदम भारी असते हो. बऱ्याच मूवी त्यांच्या बघितल्या, त्यांनी खूप त्यांचं चांगलं काम असतं, म्हणून मी नेहमी त्यांचे पिक्चर बघत असतो आणि पिक्चर सोडतच नाही मी. त्यामुळे तुम्हीही बघत जावा. मित्रांनो, कुलीबद्दल मी ही माहिती सांगितली, तुम्हाला कशी वाटली? जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असली बरीच माहिती मी इथं घेऊन येतो आणि तुमचं मनोरंजन करतो. चला तर मग बाय बाय, परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.